आपण आखाड्यामध्ये जायचंय.
हा,
पैलवान अनिल होळकर यांना विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये यावे.
शाबास, वा वा, हो शाबास. खणखणीतच वाद्यकाम आहे, त्यामुळं रंगत येणार आहे आता. चला पुढचे. सुनील गव्हाणे, महाराष्ट्र चॅम्पियन, प्रसिद्ध पैलवान, पैलवान सुनील गव्हाणे, आपलं स्वागत आहे. या पैलवान नरेंद्रजी पवार.
पैलवान सुनील गावाने व त्यांच्याबरोबर पैलवान नरेंद्र पवार आपणही कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिलात, आपलेही सहर्ष स्वागत.
ठेव, थांब जरा, ते पोरं आले नाहीत, सांगतो घ्यायचं. ओम पलांडे मुखई, ओम पलांडे लाल कशोप मॅटजवळ या पटकन. यशवंत कोळपे मांडवगण निळा काशुम पटकन मॅटजवळ यायचंय. शिवाम दरेकर सनसवाडी लाल काशुमध्ये तयार राहा. प्रस्रवण धुमाळ कोळगाव निळा काशुम. अजय फुलपगार आंबळे लाल काशुम. सनी थोरात रामलिंग निळा काशुम आणि साई धोत्रे आलाय. साई धोत्रे लाल काशुमध्ये तयार राहा. आणि मयूर जाधव नावरा ब्ल्यू काशूमध्ये तयार राहा. 3 कुस्ती झाल्यानंतर आपली कुस्ती होईल. साई धोत्रे तयार राहा. 52 किलोचा गट चालू आहे. विविध गटात प्रचंड प्रतिसाद मिळाला म्हणून चुरस निर्माण झाली. चुरस म्हणजेच कुस्ती आहे. चुरस निर्माण व्हावी. बघा, पॅशिव्हिटी दिली. नकारात्मक कुस्ती करण्याला अगोदर वॉर्निंग दिली जाते. कुमार गटात डायरेक्ट पॅशिव्हिटी दिली जाते. 30 सेकंदाची वेळ दिली जाते. गुण घ्या, अन्यथा प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात ऑटोमॅटिक तो जमा होईल. पंच ठरवतात.
शामराव भगत, बाबुरावजी थिटे मान्यवरांची उपस्थिती लाभलेली आहे. शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. उपस्थित सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ केंदूर ग्रामपंचायत कमिटी, विविध कार्यकारी सोसायटी आणि पाणीदार केंदूरच्या वतीनं शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
पाणीदार केंदूर, वा केंदूरची ही पावन पवित्र भूमी सगळेच सुपुत्रांना आपापल्या कर्तृत्वाचा ठसा
झाला.
उमटवलेला आहे आणि म्हणूनच या मल्ल सम्राटला सर्वांचा हातभार लागला.
मार एक मारायचा. हा तुझा हा झाला बघ.
कुठलीच आयोजनात कमतरता नाही.
रोल मारायचा. हा मार रोल रोल.
शबास हो कलाजंग.
मुळीधर बाहेर मार की पायाचा मारायचा नाही ते. हा मारायचा बसतोय. हा शाबास. काकेत पलीकडचा पलीकडचा काकेत ओढून झोला दे, झोला दे, झोला दे, मागे यायचं, मारू नको, झोला दे, मागे यायचा, दे झोला. शाबास. हात काढून घे, हात काढून घे, पाय वड बाहेर.
मध्यंतर लाल 5 निळा 0. केली तर 6 सेकंदात सुद्धा कुस्ती होते. शेवटच्या क्षणापर्यंत या कुस्तीमध्ये काही घडू शकतं, फक्त प्रयत्न केला पाहिजे. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, म्हणून प्रयत्न आणि प्रयत्न शेवटच्या क्षणापर्यंत. अनेक मल्ल इतिहासामध्ये गाजली गेली. काही क्षणात सुवर्णपदक गेलेलंही काही पैलवानांना मिळवलंय, म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत आक्रमक राहणं.
पट्टाला गावते आता. हा वर वडायला लागलाय, पट्टाला गावते बघ. हा वडता वडता त्याला ओढून द्यायचं त्याला. हा बसला तुझा. वडून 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 वडून. हा ए मार.
वा
हा नाही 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 नाही. हा बरोबर आहे, बरोबर आहे. गेला गेला गेला. हा बरोबर आहे. हा तिचा तिचा जुळी बिळी धरायची नाही, मुळी धर.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं माजी उपसरपंच पांडुरंगजी साकोरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत. तुकाराम बापू थिटे, माजी सरपंच केंदूर आणि हॉटेल तोरणाचे सर्वेसर्वा, आप मनपूर्वक स्वागत.
ओ वा.
आपलंही मनपूर्वक स्वागत.
आणि डायरेक्ट चितपटच आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आणि तांत्रिक गुणाधिक्य मिळालं. सादलगावचा पैलवान लाल काशीमधील पृथ्वीराज होळकर विजयी.
यापुढील कुस्ती लावण्यासाठी मी पैलवान छबू काका गव्हाणे, पैलवान संपतराव वडगुले, पैलवान.
ओम पलांडे.